नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खराबे आरामशीन या ठिकाणी आलो आहे. तर त्यांना पत्रामध्ये एक साप दिसला आहे काडांमध्ये. बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. दादा एक भरणी आहे का? भरणी पहा घरात एक.
विषारी साप, भरणी पा.
बघू शकता मित्रांनो, एक ghonas जातीचा विषारी साप आहे, russell vipar.
भरणी भरणी.
ग्रामीण भागात याला परोड नावाने ओळखले जाते. हिमोटॉक्सिक नावाचं विष. कोणीही अजगर समजून या सापाला पकडण्याची गलती करू नका. विषारी साप आहे जो चावल्यानंतर शरीर सुजते आणि गँगरिंग नावाची बिमारी होते. करूयात रेस्क्यू आपण. काका तिथं झाकण खोलून ठेवा.
ठीक आहे, ठीक. झाकण खोल, झाकण.
एवढ्या एवढ्या काय जात नाही कुठं, गांगरू नका करू, शांत बसा.
हे पत्रा माग
नाही पाडण्यात आहेत.
हे. हे
बँकेवाले आहेत ते. विषारी हो. कोणता आहे रे?
ghonas.
ghonas परोड समजून लोक गलती करतात, पण हा विषारी साप आहे.
ghonas आहे का? अरे हे चट्टे पट्टे मग काल तिथं दिसले, पण त्या बाईला म्हणलं व्हावं इकडे तिथं काय.
थोडं शांत बसा काकू, साप आहे माझ्या हातात.
त्याच्यामुळे एकटाने आलो मी, तुम्हाला समजलं का?
दाखवा झाकण.
हो हो,
भरणीतून अटॅक.
स्प्रिंग अटॅक केला. झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. विषारी साप आहे ghonas, कोणी अगोदर समजून पकडण्याची चूक करू नका आणि व्हिडिओ बघून कोणी saap पकडू नका. प्रॉपर ट्रेनिंग घ्या सापाबद्दल, त्यानंतर saap पकडायला सुरुवात करा. विषारी saap ghonas जो चावल्यानंतर आपल्या ज्या शरीराचे भाग आहेत, पेशी वगैरे, नसा वगैरे, त्या पूर्ण सडवतो. चावल्यानंतर शरीराचा भाग खूप मोठा सुजतो आणि त्रास खूप होतो, त्यामुळे काळजी घ्या. सध्या पावसाचे दिवस सुरू झाले, अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका. ठीक आहे, धन्यवाद.